नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीससाठी ग्रामसेवक या पदासाठी एक महत्त्वपूर्ण घटक तो म्हणजे भारताची व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था. तर या या व्हिडिओमध्ये आपण भारताची व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था या टॉपिकमधील पहिला भाग या ठिकाणी पाहणार आहोत. दुसरा भाग हा काही दिवसांनी अपलोड केला जाईल. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करूया भारताची व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था भाग एक. तर बघा, जगातील अत्यंत पुरातन व्यवसाय म्हणजे काय, कोणता आहे? तर तो आहे आपला शेती व्यवसाय. भारतातील एकूण लोकसंख्येपैकी सहासष्ट टक्के लोकसंख्या ही खेड्यामध्ये राहते. त्यांचा मुख्य व्यवसाय काय आहे? शेती आहे. बहात्तर टक्के लोकसंख्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या शेतीवर अवलंबून आहे. तर या ठिकाणी काय महत्त्वाचे पॉईंट देखील आहेत, तर तेही देखील तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर बघा, ग्रामीण अर्थव्यवस्थेची संकल्पना. भारतीय ग्रामीण समाजाचा प्रमुख व्यवसाय शेती आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा हा देखील शेती आहे. अर्थव्यवस्थेची व्याख्या पाहूया. तर मानवाच्या गरजा ज्या आहेत तर या अमर्यादित आहेत. त्या गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असणारी साधने मात्र मर्यादित असल्याचे आढळते. आपल्या अमर आपल्या अमर्यादित गरजांची पूर्तता करण्यासाठी उपलब्ध असलेल्या मर्यादित साधनांचा पुरेपूर उपयोग करून घेण्याची मानवाची धडपड आणि यांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे काय, तर अर्थशास्त्र. तर बघा, ग्रामीण अर्थव्यवस्थेची व्याख्या. ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणजे अशी अर्थव्यवस्था ज्यामध्ये ग्रामीण भागातील उपलब्ध आणि ग्रामीण भागातील जनतेच्या गरजांची व्यवस्थित सांगड घालण्यात आली असून त्याद्वारे ग्रामीण भागातील जनतेचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला काय म्हटले जाते? ग्रामीण अर्थव्यवस्था. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा अभ्यास म्हणजे शेती व शेतीविषयक समस्या, पशुसंवर्धन व त्यापासून मिळणारे उत्पादन, लघु व कुटीरोद्योग, ग्रामीण व्यापार पतपुरवठा, बाजारविषय बाजारपेठ विषयक प्रश्न व इतर ग्रामीण प्रश्नांचा ज्या व्यवस्थेत विचारपूर्वक समावेश करण्यात आलेला आहे ती अर्थव्यवस्था म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था. तर बघा, ग्रामीण अर्थव्यवस्थेचे स्वरूप. ग्रामीण अर्थव्यवस्थेचे स्वरूप विस्तृत आहे. कसे आहे? विस्तृत आहे. त्यामध्ये खालील मार्गदर्शक तत्वांचा विचार होणे आवश्यक आहे. एक एक पर्यावरणाचा ऱ्हास न करता विकासाला चालना देणे, ग्रामीण विकास कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, आधुनिक संकल्पनांचा समावेश करणे, ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा उपलब्ध करणे, उपलब्ध विद्युत शक्तीचा पुरेपूर उपयोग करणे, कृषी विकासाचे धोरण ठरविणे, कृषी बाजारपेठांचा विस्तार करणे, ग्रामीण औद्योगिकरणाला चालना देणे. ही काही मार्गदर्शक तत्वे आहेत. यानंतर पाहूया आपण भारतामध्ये घेण्यात आलेल्या पंचवार्षिक योजना आणि ग्रामविकास व कृषी विकास. तर बघा, पहिली पंचवार्षिक योजना कार्यकाळ किती होता? एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न ते एकतीस मार्च एकोणीसशे छप्पन. अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू आणि उपाध्यक्ष होते गुलझारीलाल नंदा. प्रतिमान कोणते वापरल्यात वापरण्यात आले होते? तर हेरॉल्ड डोमर प्रतिमान. प्राधान्य देण्यावर आले होते कृषीवर. सर्वाधिक खर्च कशावर करण्यात आला? कृषीवर. किती? एकतीस टक्के. अपेक्षित वृद्धी दर किती होता? दोन पॉईंट एक टक्के आणि साध्य किती झाला? तीन पॉईंट पाच टक्के. या योजनेतील ग्रामविकास व कृषी विकास या संदर्भातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तुम्ही नाव ऐकले असेल पी एल फोर एटी. तर बघा, America public law P L four eighty किंवा फूड फॉर पीस कायद्याअंतर्गत इतर देशांना धान्याचा पुरवठा केला गेला अमेरिका पब्लिक लॉ चारशे ऐंशी अंतर्गत. तर बघा, एकोणीसशे छप्पनमध्ये अमेरिकासोबत पी एल फोर एटीचा करार भारताने केला आणि यामध्ये गाजर गवताचे बी आले होते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. याचबरोबर समुदाय विकास कार्यक्रम, त्याला काय म्हटले जाते? कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजे C D P, community development programme, समुदाय विकास कार्यक्रम. सुरुवात कधी करण्यात आली? दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्नमध्ये. उद्देश काय होता? ग्रामीण विकासाचा सर्वांगीण विकास करणे. तिसरी योजना आहे ती म्हणजे राष्ट्रीय विस्तार योजना, नॅशनल एक्सटेन्शन सर्व्हिस. सुरुवात झाली एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. उद्देश काय होता? तर समुदाय विकास कार्यक्रमाची चांगली अंमलबजावणी व्हावी यासाठी राष्ट्रीय विस्तार योजना आणण्यात आली होती. त्यानंतर आहे दामोदर खोरे विकास प्रकल्प. शिफारस कोणी केली होती? तर डॉक्टर मेघनाथ सहा समितीने. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. अमेरिकेच्या टेनेसी खोरे विकासाच्या धर्तीवर हा प्रकल्प दामोदर नदीवर सुरू करण्यात आला होता. तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे की दामोदर नदीची लांबी किती आहे आणि ती कोणत्या ठिकाणी उगम पावते, लांबी आणि ती कोणत्या ठिकाणी उगम पावते. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. त्यानंतर आहे भाक्रा नांगल धरण. कुठे बांधण्यात आले? सतलज नदीवर. सुरुवात कधी करण्यात आली? सतरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये. तर सतलज नदीवरील भाक्रा नांगल जे धरण आहे तर या धरणातील जलाशयाचे नाव काय आहे? गोविंद सागर. आणि हा भारतामधील दुसरा सर्वात मोठा जलाशय देखील आहे. भाक्रा धरण आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच धरण आहे, दुसऱ्या क्रमांकाचे. आणि पहिल्या क्रमांकाचे कोणते आहे? तर टिहरी धरण. कुठे आहे? उत्तराखंडमध्ये. त्यानंतरचे पुढचे धरण ते आहे हिराकूड धरण. कोणत्या नदीवर आहे? महानदीवर बांधण्यात आलेले आहे. कोणत्या राज्यात? ओडिसामध्ये एकोणीसशे सत्तावन्नमध्ये. तर हे जगातील सर्वात जास्त लांबीचे म्हणजेच किती? अठ्ठावीस किलोमीटर लांबीचे एक मातीचे धरण आहे. काय? मातीचे धरण. मूळ संकल्पना कोणाची होती? एम विश्वेश्वरय्या यांची.
सिंद्री खत कारखाना, तर हा भारतातील पहिला खत कारखाना होता. सुरुवात झाली एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. स्थळ जर पाहिले तर ते आहे झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यातील सिंद्री या ठिकाणी. शेतमालाच्या किमती प्रथम पंचवार्षिक योजना काळात प्रत्यक्षात उतरल्या होत्या, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा दुसरी पंचवार्षिक योजना. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाळ किती होता? एक एप्रिल एकोणीसशे छप्पन ते एकतीस मार्च एकोणीसशे एकसष्ट. अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. उपाध्यक्ष होते व्ही टी कृष्णमाचारी. योजनेचे नाव काय होते? भौतिकवादी योजना. प्रतिमान कोणते वापरण्यात आले होते? महालनोबिस. प्राधान्य औद्योगिकीकरणावर आणि पोलाद उद्योगावर. मुख्य उद्दिष्ट काय होते? औद्योगिकीकरण. साध्य वृद्धी दर किती झाला होता? चार पॉईंट दोन टक्के. अपेक्षित वृद्धी दर चार पॉईंट पाच टक्के. ग्रामोद्योग व लघु उद्योगावर खर्च चार टक्के. कृषीवर खर्च किती? वीस टक्के. आणि सर्वाधिक खर्च करण्यात आला होता उद्योगावर किती? चोवीस टक्के. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये उद्योगावर सर्वाधिक या ठिकाणी खर्च करण्यात आला होता आणि पहिल्या कृषी पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषीवर. तर बघा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये काही महत्त्वाचे प्रकल्प होते ते देखील पाहूया आपण. तर पहिला प्रकल्प नानगल खत कारखाना, सुरुवात झाली एकोणीसशे एकसष्ट मध्ये पंजाबमधील नानगल या ठिकाणी. त्यानंतरचा आहे रूरकेला खत कारखाना, ओडिसा राज्यामध्ये रूरकेला पोलाद उद्योगातील टाकाऊ रसायनांचा वापर करून घेण्यासाठी हा कारखाना या ठिकाणी उभारण्यात आला होता. त्यानंतर बघा तिसरी पंचवार्षिक योजना, कार्यकाळ आहे एक एप्रिल एकोणीसशे एकसष्ट ते एकतीस मार्च एकोणीसशे सहासष्ट. अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यानंतर लाल बहादूर शास्त्री. उपाध्यक्ष होते अगोदर सी एम त्रिवेदी आणि त्यानंतर अशोक मेहता. योजनेचे नाव होते कृषी व उद्योग योजना. प्रतिमान वापरण्यात आले होते महालनोबिस. अपेक्षित वृद्धी दर पाच पॉईंट सहा टक्के आणि साध्य वृद्धी दर किती झाला होता? फक्त दोन पॉईंट आठ टक्के. एकूण वाढ झाली अकरा पॉईंट पाच टक्के. कृषीवर खर्च झाला एकवीस टक्के. सर्वाधिक खर्च कशावर करण्यात आला होता? कृषी, उद्योग आणि वाहतूक दळणवळण. तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेतील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. कृषी मूल्य आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे पासष्ट मध्ये. अध्यक्ष कोण होते? प्रो दातवाला, प्रोफेसर दातवाला. रूपांतर बघा, कृषी मूल्य आयोगाचे रूपांतर कृषी मूल्य व किमती आयोग असे मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये करण्यात आले. तर हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे, नोट डाऊन करून घेऊ शकता. त्यानंतर बघा F C I food corporation of India, भारतीय अन्न महामंडळ स्थापना करण्यात आली चौदा जानेवारी एकोणीसशे पासष्ट. कायदा अन्न महामंडळ कायदा एकोणीसशे चौसष्ट. एफ सी आयचे म्हणजेच भारतीय अन्न महामंडळाचे पहिले जिल्हा कार्यालय तामिळनाडूमधील तंजावर या ठिकाणी स्थापित करण्यात आले. तर या ठिकाणी बघा अन्नधान्य उत्पन्नामध्ये घट झाली. पी एल चारशे ऐंशी योजनेखाली अमेरिकेकडून अन्नधान्याची आयात करण्यात आली.
भारतात तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत हरित क्रांती घडून आली होती. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती घडून आली होती. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात विकासाची प्रक्रिया गंभीरपणे अडचणीत आलेली होती, कारण शेतीच्या वृद्धीची प्रक्रिया मंद झाली होती, मोठी व्यापारी तूट, निव्वळ बचतीचा दर वाढण्याऐवजी कमी झाला होता, वाढण्याऐवजी या ठिकाणी कमी झाला होता. त्यानंतर योजना सुट्टी, नियोजन सुट्टीचा कालावधी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे, नोट डाऊन करून घेऊ शकता. अध्यक्ष कोण होते? इंदिरा गांधी. तीन वर्षाची योजना होती एकोणीसशे सहासष्ट ते सदुसष्ट, सदुसष्ट ते अडुसष्ट आणि अडुसष्ट ते एकोणसत्तर. यालाच या योजनेला सुट्टीचा योजनेचा काळ, योजनेचा सुट्टीचा काळ असे देखील म्हटले जाते. कार्यकाळ एक एप्रिल एकोणीसशे सहासष्ट ते एकतीस मार्च एकोणीसशे एकोणसत्तर. वृद्धी दर किती होता? तीन पॉईंट नऊ टक्के. उपाध्यक्ष कोण? अशोक मेहता आणि त्यानंतर धनंजय रामचंद्र गाडगीळ. योजनेचे नाव काय होते? स्वावलंबन योजना. स्वावलंबन योजना. तर हरित क्रांतीविषयी माहिती घेऊया. नॉर्मन बोरलॉग, नॉर्मन बोरलॉग जागतिक हरित क्रांतीचे जनक. तर नॉर्मन बोरलॉग यांनी नोरिन बुटक्या जातीच्या गव्हाचा संकर मेक्सिकन गव्हाबरोबर केला आणि त्यानंतर बोरलॉग यांनी पुसा येथे नोरिन मेक्सिकन ड्वार्फ जातीचे बी पेरून प्रयोग केला. त्यामुळे काय झाले? भरपूर उत्पन्न मिळाले आणि त्यांना एकोणीसशे सत्तर साली शांततेचा नोबेल पुरस्कार देखील देण्यात आला होता. कोणाला? जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग यांना. तर स्वामीनाथन, स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पहिला वर्ल्ड फूड प्राइज हा देखील पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. त्यानंतर सी सुब्रमण्यम एकोणीसशे पासष्ट मध्ये कृषी मंत्री होते. त्यांनी अठरा हजार टन मेक्सिकन ड्वार्फ गव्हाची आयात करण्याचा एक धाडसी निर्णय घेतला आणि त्यामध्ये लर्मा रोजा आणि सोनोरा सिक्स्टी फोर जातींचा समावेश करण्यात आला होता. तर एकूण उत्-, अन्नधान्य उत्पन्नामध्ये या ठिकाणी वाढ आपल्याला आढळून येते. त्यानंतर आहे चौथी पंचवार्षिक योजना. कार्यकाळ किती आहे? एक एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर. अध्यक्ष कोण होत्या? इंदिरा गांधी. उपाध्यक्ष धनंजय गाडगीळ, त्यानंतर सी सुब्रमण्यम आणि त्यानंतर दुर्गा प्रसाद धर. योजनेचे नाव काय होते? चौथ्या पंचवार्षिक योजनेचे नाव स्थैर्यासह आर्थिक वाढ आणि आर्थिक स्वावलंबन. प्रतिमान कोणते वापरण्यात आले होते? ॲलन मान आणि अशोक रुद्र. अपेक्षित वृद्धी दर किती होता? पाच पॉईंट सात टक्के. साध्य वृद्धी दर किती झाला? तीन पॉईंट दोन टक्के आणि एकूण वाढ झाली सोळा पॉईंट पाच टक्के. तर सर्वाधिक खर्च कशावर करण्यात आला? तर कृषीवर. किती? तर चोवीस टक्के. चौथ्या पंचवार्षिक योजनेतील काही महत्त्वाच्या घडामोडी. अवर्षण प्रवण क्षेत्र विकास कार्यक्रम एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. ऑपरेशन फ्लड म्हणजे दुधाचा महापूर, दुधाचा महापूर या ठिकाणी महापूर आहे. दुग्ध क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन. कोण? डॉक्टर वर्गीस कुरियन. अग्रणी बँक योजनेस सुरुवात करण्यात आली एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. शिफारस कोणी केली होती? गाडगीळ अभ्यास गटाच्या शिफारसीनुसार अग्रणी बँक योजनेची सुरुवात ही एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये करण्यात आली होती.
तर ही जी अग्रणी बँक आहे तर याचा उद्देश काय होता? आर बी आयने क्षेत्रीय विकासाच्या दृष्टीने अग्रणी बँक योजना सुरू केली होती. त्यानंतर बघा पाचवी पंचवार्षिक योजना, कार्यकाळ किती होता पाचव्या पंचवार्षिक योजनेचा? एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तर बघा या ठिकाणी एक वर्ष अगोदरच ही योजना बंद करण्यात आली होती. अध्यक्ष होत्या इंदिरा गांधी, उपाध्यक्ष दुर्गा प्रसाद धर आणि त्यानंतर पी एन हक्सर. अपेक्षित वृद्धी दर चार पॉईंट चार टक्के, साध्य वृद्धी दर सात चार पॉईंट सात टक्के आणि सर्वाधिक खर्च करण्यात आला होता उद्योगावर किती? सव्वीस टक्के. तर या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते ते म्हणजे दारिद्र्य निर्मूलन आणि गरिबी हटाव. या योजनेतील काय महत्त्वपूर्ण घडामोडी? गरिबी हटावची संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली होती. पहिले लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तर, ट्रायसेम योजना. ट्रायसेमचा लॉंग फॉर्म काय होतो? Training of rural youth for self employment. सुरुवात करण्यात आली होती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये. उद्देश काय होता? तर ग्रामीण दारिद्र्य रेषेखालील युवकांना स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी तांत्रिक औद्योगिक प्रशिक्षण देणारी ही एक योजना होती. कोणती? ट्रायसेम महत्त्वाची योजना आहे. त्यानंतरची योजना आहे ती म्हणजे एकात्मिक बाल विकास कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर पासून. उद्देश काय होता? तर शून्य ते सहा वयोगटातील बालकांचा या ठिकाणी विकास करणे. त्यानंतर बघा प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापना करण्यात आली दोन ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर मध्ये. उद्देश काय होता? कृषी आणि इतर ग्रामीण क्षेत्राला पुरेसा वित्त पुरवठा करणे. त्यानंतर बघा वाळवंट विकास कार्यक्रम डी डी पी म्हणजेच डिझर्ट डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरुवात करण्यात आली एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मध्ये. अन्नधान्य उत्पादन लक्ष एकशे पंचवीस दशलक्ष टन आणि प्रत्यक्षात अन्नधान्यात उत्पादन किती झाले? एकशे सव्वीस दशलक्ष टन. या योजनेच्या काळात लागवडीखालील जमिनीत त्याचप्रमाणे सिंचनाच्या क्षमतेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसते. त्यानंतरची योजना आहे ती म्हणजे सरकती योजना. सरकती योजनेचा कार्यकाळ किती होता? एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते जानेवारी एकोणीसशे ऐंशी. मसुदा आराखडा जो होता तो प्राचार्य लकडी लकडावाला यांनी सादर कर केला होता. अध्यक्ष कोण होते? मोरारजी देसाई. त्यानंतर चरणसिंह. इतर नाव जर पाहिले तर साखळी योजना आणि जनता दलाची सहावी योजना. पार्श्वभूमी जर पाहिली तर इंदिरा गांधीचा पराभव झाल्यानंतर जनता दल सत्तेत आले आणि जनता दलाने पूर्वीची पाचवी पंचवार्षिक योजना रद्द करून सरकती योजना अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला होता. तर योजनेतील भर जो होता तर हा कृषी व कृषी संलग्न क्षेत्रात रोजगारावर वृद्धी करणे, रोजगार रोजगाराची वृद्धी करणे. उपभोग्य वस्तूंच्या उत्पन्नासाठी लघु व कुटीर उद्योगांवर विशेष भर देण्यात आला. या योजनेतील काही महत्त्वाच्या घडामोडी, कामाच्या बदल्यात अन्न म्हणजेच फूड फॉर वर्क योजना सुरू करण्यात आली. देश पातळीवर रोजगारासाठी सुरुवात करण्यात करण्यात आलेली ही पहिलीच योजना होती. याचा उद्देश काय होता? तर रोजगार व अन्न सुरक्षा पुरवणे, कामाच्या बदल्यामध्ये धान्य देणे. त्यानंतर लोकशाही विकेंद्रीकरणावर भर देण्यात आला. अशोक मेहता समितीची स्थापना करण्यात आली एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये.
जिल्हा औद्योगिक केंद्र लघु व कुटीर उद्योगांच्या विकासासाठी स्थापन करण्यात आले. याचबरोबर इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली जानेवारी एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेस सरकार पुन्हा सत्तेवर आल्यामुळे त्यांनी सरकती योजना रद्द करून सहावी पंचवार्षिक योजना या ठिकाणी सुरू केली. तर यानंतर आपण पाहूया सहावी पंचवार्षिक योजना. तर कार्यकाळ होता एक एप्रिल एकोणीसशे ऐंशी ते एकतीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी. तर बघा, कार्यकाळ होता एक एप्रिल एकोणीसशे ऐंशी ते एकतीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी. प्राधान्य दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती. अपेक्षित वृद्धी दर पाच पॉईंट दोन टक्के, साध्य वृद्धी दर पाच पॉईंट सहा टक्के. याचबरोबर कृषी वृद्धी दर सहा टक्के, कृषीवर खर्च किती करण्यात आला? चोवीस टक्के. अध्यक्ष कोण होते? इंदिरा गांधी आणि त्यानंतर राजीव गांधी. तर सहाव्या पंचवार्षिक योजनेतील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम I R D पीची सुरुवात करण्यात आली दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीमध्ये. उद्देश होता ग्रामीण जनतेला दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढून आर्थिक स्वावलंबन प्राप्त करून देणे. लाभार्थी कोण होते? अल्पभूधारक शेतकरी, अत्यल्प अत्यल्प भूधारक शेतकरी आणि भूमिहीन शेतकरी. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम एन आर ई पीची सुरुवात करण्यात आली दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीमध्ये. भूमिहीन ग्रामीण भूमिहीन रोजगार कार्यक्रम R L E G P सुरुवात कधी करण्यात आली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. त्यानंतर ग्रामीण भागातील महिला व बालविकासासाठी कार्यक्रम D W C R A सुरुवात सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. सहाय्य कोणाचे लाभले? डेन्मार्क देशाचे. उद्दिष्ट ग्रामीण गरीब स्त्रियांना रोजगार मिळवून देणे आणि बालकांचा विकास करणे. त्यानंतर बघा, डेअरी विकास कार्यक्रम एकोणीसशे त्र्याऐंशी, राष्ट्रीय बियाणे कार्यक्रम एकोणीसशे त्र्याऐंशी. बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. एकूण सहा बँकांचे, ज्यांच्या ठेवी दोनशे कोटीपेक्षा जास्त ठेवी होत्या त्या बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशीमध्ये. त्यानंतर बघा, एक्झिम बँकेची स्थापना. एक्झिम बँक म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. उद्देश निर्यात वृद्धी करण्यासाठी. त्यानंतर बघा, नाबार्डची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. नाबार्ड कधी? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. अन्नधान्य उत्पन्नात योजनेअखेर समाधानकारक वाढ झाली एकशे पंचेचाळीस पॉईंट पाच दशलक्ष टन. त्यामुळे देशास अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण घोषित करण्यात आले. त्यानंतर पुढे बघा, सातवी पंचवार्षिक योजना. कालावधी एक एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकतीस मार्च एकोणीसशे नव्वद. अध्यक्ष कोण होते? राजीव गांधी आणि त्यानंतर होते व्ही पी सिंग. प्राधान्य कशावर देण्यात आले? रोजगार निर्मितीस. घोषवाक्य अन्न, रोजगार व उत्पादकता. अपेक्षित वृद्धी दर किती होता? पाच टक्के. साध्य किती झाला? पाच पॉईंट सहा टक्के. कृषीवर खर्च बावीस टक्के. योजनेचे नाव काय होते? रोजगार निर्मिती जनक योजना. या या योजनेतील काही महत्त्वाच्या घडामोडी. अन्नधान्य उत्पन्नात वाढ झाली. इंदिरा आवास योजनेची सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये.
तर इंदिरा आवास योजना, त्यालाच काय म्हटले जाते? I A Y. तर या योजनेमागचा उद्देश काय होता? वेठबिगार व अनुसूचित जाती जमातीमधील गरिबांसाठी मोफत घरे उपलब्ध करून देणे. त्यानंतरची योजना आहे कपार्ड योजना, म्हणजेच काय? Council for Advancement of People Action and Rural Technology. सुरुवात कधी करण्यात आली? एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी मध्ये. उद्देश काय होता? ग्रामीण कल्याणकारी योजना, मदत आणि त्यांचे मूल्यमापन करणे. त्यानंतर दशलक्ष विहिरींची योजना सुरुवात झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये. उद्देश होता ग्रामीण भागात सिंचन सुविधा निर्माण करणे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून जवाहर रोजगार योजनेचा भाग या योजनेला करण्यात आले, दशलक्ष विहीर योजनेला. जवाहर रोजगार योजनेस सुरुवात करण्यात आली एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आणि स्वतंत्र भारताची पहिली विकेंद्रीकृत योजना आहे. स्वतंत्र भारताची पहिली विकेंद्रीकृत योजना. ही योजना राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम आणि R L E G P या योजनांच्या एकत्रीकरणातून सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पुढची योजना आहे ती म्हणजे आठवी पंचवार्षिक योजना. कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव. अध्यक्ष कोण होते? पी व्ही नरसिंहराव आणि त्यानंतर एच डी देवगौडा. योजनेचे नाव होते मनुष्यबळ विकास योजना. अपेक्षित वृद्धी दर पाच पॉईंट सहा टक्के आणि साध्य वृद्धी दर किती झाला? सहा पॉईंट पाच टक्के. तर या योजनेतील काही महत्त्वाच्या घडामोडी. त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती करण्यात आली. प्रधानमंत्री रोजगार योजना सुरू करण्यात आली. उद्देश होता स्वयंरोजगार निर्मिती. अट काय होती? अठरा ते पस्तीस वर्ष वयामध्ये. शिक्षण आठवी पास. तर आर्थिक सहाय्य लघु उद्योगासाठी दोन लाख रुपये आणि लघु व्यवसायासाठी एक लाख रुपये. महिला समृद्धी योजनेची सुरुवात करण्यात आली. ग्रामीण महिलांमध्ये बचतीची प्रवृत्ती वाढवण्यासाठी हा या मागचा उद्देश होता. त्यानंतर बघा नववी पंचवार्षिक योजना. कालावधी किती? एक एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार दोन. अध्यक्ष कोण होते? आय के गुजराल आणि अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी. प्राधान्य देण्यात आले कृषी व ग्रामीण विकासावर. योजनेचे नाव होते सामाजिक न्याय व समतेसह आर्थिक विकास करणे. कृषीवर खर्च करण्यात आला बारा पॉईंट आठ टक्के. या योजनेतील काही महत्त्वाच्या घडामोडी. सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना सुरुवात करण्यात आली डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. अन्नपूर्णा योजना सुरुवात एक मार्च एकोणीसशे नव्याण्णव. उद्देश काय होता अन्नपूर्णा योजनेचा? पेन्शन न मिळणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना दहा किलो अन्नधान्य पुरवठा बाबतची एक योजना होती. त्यानंतर भाग्यश्री बाल कल्याण योजना ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली. सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. जवाहर ग्राम समृद्धी योजना सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. उद्देश काय होता? सामुदायिक ग्रामीण पायाभूत सुविधांच्या निर्मितीबाबत जवाहर ग्राम समृद्धी योजनेची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आली. तर पुनर्रचना कधी करण्यात आली? तर जवाहर रोजगार योजनेची पुनर्रचना करून ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली होती.
त्यानंतर बघा डिसेंबर दोन हजार पंचवीस डिसेंबर दोन हजारमध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू करण्यात आली. प्रधानमंत्री ग्रामोदय योजना ही दोन हजार ते दोन हजार एकमध्ये सुरू करण्यात आली आणि यामध्ये आरोग्य, शिक्षण, गृहनिर्माण, विद्युतीकरण आणि पेयजल यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला होता. त्यानंतर बघा पुढची योजना आहे सर्व शिक्षा अभियान, सुरुवात करण्यात आली दोन हजार एकमध्ये सहा ते चौदा वयोगटास प्राथमिक शिक्षण देणे. वाल्मिकी आंबेडकर आवास योजना सुरुवात डिसेंबर दोन हजार एकमध्ये. उद्देश काय होता? शहरी भागातील झोपडपट्टीमधील लोकांसाठी घर बांधणी योजना होती, वाल्मिकी आंबेडकर आवास योजना. त्यानंतरची पुढची योजना आहे दहावी पंचवार्षिक योजना. कालावधी एक एप्रिल दोन हजार दोन ते एकतीस मार्च दोन हजार सात. अध्यक्ष कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. योजनेचे नाव होते शिक्षण योजना. कृषीवर खर्च किती करण्यात आला? वीस पॉईंट दोन टक्के. यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वंदे मातरम योजना सुरुवात नऊ फेब्रुवारी दोन हजार चार. उद्देश काय होता वंदे मातरम योजनेचा? गरोदर मातांची तपासणी व गरोदर काळात आरोग्य सेवा देणे. त्यानंतर पुढची आहे योजना N double F W P म्हणजे national food for work programme, सुरुवात चौदा नोव्हेंबर दोन हजार चार. उद्देश अकुशल मजुरांना अन्न संरक्षण देणे. भारत निर्माण योजना सुरुवात दोन हजार पाच सहा. उद्देश पुढील सहा मूलभूत सुविधा पुरवणे. कोणकोणत्या? गृहनिर्माण, सिंचन, पेयजल, त्यानंतर रस्ते विद्युतीकरण आणि दूरसंचार. त्यानंतर आहे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, सुरुवात करण्यात आली दोन फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये. जननी सुरक्षा योजना सुरुवात बारा एप्रिल दोन हजार पाच. उद्देश संस्थात्मक प्रसूती वाढविणे. दहाव्या योजनेत कृषी क्षेत्राला गाभा क्षेत्र असे मानण्यात आले होते. दहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषी क्षेत्राला गाभा क्षेत्र असे मानण्यात आले होते. त्यानंतर आहे पुढची योजना ती म्हणजे अकरावी पंचवार्षिक योजना. कालावधी होता एक एप्रिल दोन हजार सात ते एकतीस मार्च दोन हजार बारा. अध्यक्ष कोण होते? मनमोहन सिंग. प्राधान्य देण्यात आले जलद आणि अधिक समावेशक वृद्धीवर. योजनेचे नाव काय होते? सामाजिक सेवा योजना. कृषी व जलसिंचनावर खर्च करण्यात आला होता अठरा पॉईंट पाच टक्के. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते अकरा पर्यंतच्या ज्या काही पंचवार्षिक योजना आहेत तर त्यांच्याबाबत आपण विस्तृतपणे माहिती घेतलेली आहे. याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण भारतातील आणि महाराष्ट्रातील ग्रामीण अर्थव्यवस्थेमधील भाग दोन या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची पी डी एफ लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती टेलिग्राम चॅनलवर जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. So friends, thanks for watching.